नमस्कार मित्रमंडळींनो, कसे आहात सर्व? माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आज आम्ही जातो तिकडे आंबागडला आणि तुम्हाला आंबागडला जायचा ब्लॉग पाहिजे असेल तर आपल्या या चॅनलला टिकून राहा आणि आपला ब्लॉग कंटिन्यू करा. तर आम्ही निघालो आता आंबागडला जायला. भाऊच्या गाडीला आली स्पीड सनसन सनसन. आपल्या गाडीचा पेट्रोल सरला आता. आपल्याकडे पेट्रोल सरायची ताण लागली आता, ताण इथे ताण बुजवा लागेल आपल्याला. आपण इथे 200 चा पेट्रोल टाकला, 200. इथे ताण पैशाने बुजवा लागते.
विचारच काय कुठं नाव बापू पुण्याचा
थांबणार बापू. 200 रुपये ऑनलाईन. चलो रे भाई. आपल्या गाड्या अशा आहेत पेट्रोलवाल्या, पेट्रोल बी पाणी बी देत, पाणी म्हणजे माणसाला रगत पूर्ण पिते रगत, माणसा रगत आटो आटो या चालते. काय मुंद्रीला इकडे रेती निघली बा. हमारी मंजिल आगे आगे और हमें पीछे पीछे चलना पड़ता है. हा प्रवीण भाऊ ड्रायव्हर आपला. आता आम्ही तिकडे तुमसर मध्ये आलो अंदर आणि आता आम्ही तुमसर मध्ये तिकडे बाहेर निघणार आहोत. आणि आता आम्ही इकडे आंबागडच्या जवळ पोहोचलेलो आहोत. आता आपल्यापासून फक्त 20 मिनिटाचा रस्ता बाकी. बस आता पोहोचलो का तुम्हाला आंबागडच्या काही व्ह्यू दाखवतो आणि आंबागडमध्ये जो 1700 असा काही याच्यापासून बनलेला आहे तो किल्ला पण दाखवतो. चला, इथून या लहान लहान रस्त्याने आपल्याला या किल्ल्यापर्यंत जायचं आहे. आणि ही आंबागड तुमसरची शाळा पूर्ण ढुंढ उडत उडत चालले हे गाड्या. या जंगलातून जावं लागते आपल्याला. बजाओ बजाओ. हे पूर्ण ढुंढ्यानं खारे पडले, खारे ढुंढ्यानं. आणि इकडं मुरुम रोड बनलेला आहे जंगलाच्या अंदर.
हमारी एंट्री जबरदस्त हुई.
आणि या अमरगड हनुमान मंदिर आणि ह्या आपल्याला या पायऱ्या आता वरत वरत जायच्या पूर्ण.
हमको तो हमको तो
हा चष्मीस
आता वरती जावत आहे आपण किल्ल्यामध्ये ती.
कोणी पण इकडं येत असाल गडावर तर असं विचित्र विचित्र काम करू नको ठेवत जा. कसं आहे यार, चांगलं नाही वाटत की आंबागड किल्ल्याचा हा असा व्ह्यू आहे आणि इकडे खालतं तळ आहे. हा किल्ला पूर्ण बत वरता इकडे माणसाची पण फाटून गेली वर चंगू चंगू.
नहीं, मेरी प्रॉब्लम है.
आणखी आपल्याला अजून वरती जायचं आहे.
बहुत दूर बाकी है भैया.
आता आपला अर्धा ह्याला पार करून आता आपल्याला अर्धा आणखी जायचा वरतं. हा आला आपला समोर किल्ला. हा आहे तो अंबागडचा किल्ला. हे आहे अंबागडच्या किल्ल्याची काही माहिती वाचून टाका. इकडे काय आहे पाहून टाकून तुम्हाला पूर्ण किल्ला आपला.
फिर धुवा राहते ना तर अजून चांगला दिसला राहता.
आम्ही इकडे पोहोचलो ढगामध्ये. आता ढग हे ढगवा आहे हा, कोरा आहे कोरा. इकडे समोर पण आहे किल्ला.
हाय, मग झाडीपट्ट्यातून जावं लागते.
आम्हाला झाडीपट्ट्यातून जावं लागते असं.
हा, चांगला ना.
काय होतं? बे ए, कहाँ पे चढ़ गए बे तुम?
जेवण करायसाठी बा, नाश्ता वगैरे करायसाठी.
नाही, इकडे डुबकी लगाव ना यार. आणि या किल्ल्याच्या मध्यवर्ती भाग हे दोघे जण ते डुबकी मारायला जाऊन राहिले आता. त्याच्या काळाच्या पहिलेपासून. इकडे पा, आपले हे नवीन लोक येऊन नाही ती प्रदूषण फैलवून राहिले, हे बाटला फेकून राहिले. ती काही वाटते लाज सरम त्यांना काही नाही वाटत. तसं याच्यातून आपल्याला वरती जावं लागते. बे विकास, या दाखव ना बे. ये मोदी घायल हो गया अभी हमारा. तो भाई लोगों, ये हमारी ये जर्नी. व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. असेच नवनवीन कंटेंट तुम्हाला पाहायला मिळतील.
MP बारे MP.
गुफेचा तुम्हाला राज दाखवतो. या गुफेतून मस्त अशी थंडी थंडी कूलर वाणी अशी एसी वाणी हवा येत आहे आणि इथून ही थंडी हवा जाते, म्हणून आपल्याला तिथून थंडी अशी हवा येते. हो, वा, मर गया.
वापस जाते.
आणि हा पुराण्या काळातला संडास.
तुम्ही पाहू दे मला, पाहू दे मला पहिलं.
आणि ही साईड मध्य प्रदेश MP आहे, MP side. हा किल्ला कोणत्या मटेरियलनं बनला आहे तुम्ही सांगून द्या. तुमच्या घर 100 वर्ष नाही टिकत ना, पडून जाते, पण हा किल्ला आता किती वर्ष झाले? 400 ते 500 वर्ष झालेला हा किल्ला बनलेला आहे इथं. व्ह्यू बघा मित्रांनो, खालचा व्ह्यू. मी झाडावर चंगलेला होता. असं याच्यातून आपल्याला जावं लागते इथून. या झाडाने वायजर जाते, म्हणजे हा प्रवीण भाऊ इकडे वायजरसाठी हात घासत आहे. आणि आम्ही कशा कशा जागेवर आला पहा तुम्ही.
फक्त पावासाठी,
फक्त पहाटी अशा अशा जागेवर आम्ही रिक्स घेऊन सने आलो आपल्या जीवाची.
पुरा जीवाची.
ए भाई, काट्या टोचल्या घ्या. अरे भैया आ जाओ बस. इकडून किल्ला वगैरे पाहून सने आता आपण खालतं जात आहोत. आपल्या पार्टनरला आता भूक लागली, त्यांच्या भुकेली संतुष्टी करावं लागेल. आता आपण या किल्ल्यावर आता खालतं जात आहोत. हे विहीर आहे इकडे, मस्त शुद्धचा पाणी.
नाही बे.
आणि हा बिस्कुट आणि चाय. एवढे पार्टी आलो आपली. आपण गावाकडे निघालो आहो वापस. कोरा पार्टी आलो याची. आपल्याला हे एवढं भेटले तीन. आजचा आपला हा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. चला बाय.
बस बस बस.